नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आणि आपण पाहता twenty first century astro vastu. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत atichari guru म्हणजे नक्की काय आणि हल्ली मीडियामध्ये मुख्यत्वे इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर असं बरंच काही प्रसारित केलं जात आहे की आता कलियुग संपणार आहे, तर नक्की काय आहे आपण जाणून घेऊया. कुठेही जाऊ नका, हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब माझा चॅनल करा नसाल तर जरूर सबस्क्राईब करा. आता विषयाकडे वळूया. atichari guru सध्या आकाशात जो गुरु ग्रह आहे त्याचं वर्णन शास्त्रामध्ये atichari असं केलं आहे. तर नक्की atichari म्हणजे काय ते आता जाणून घेऊया. प्रत्येक ग्रहाला एक स्पीड, एक मोमेंटम असतो, जसा पृथ्वीला पण आहे आणि पृथ्वी ठराविक वेगाने स्वतःभोवतीही आणि सूर्याभोवती फिरत असते, तसेच बाकीचे ग्रहगोल पण सूर्याभोवती फिरत असतात. हे आपण शाळेत शिकलो आहोत. गुरुग्रह हा पण सूर्याभोवती फिरतो आणि नॉर्मली साधारणतः एक पूर्ण भ्रमण गुरुग्रहाला सूर्याभोवती करायला बारा ते तेरा वर्षांचा काळ लागतो आणि म्हणजेच एक ग्रह गुरु राशी गुरुग्रह हा बारा ते तेरा महिन्यात पूर्ण करतो. तर सध्या गुरुग्रहाची गती ही अतिशय वेगवान गतीने तो पुढे पुढे सरकतोय. सुपरफास्ट, हल्लीच्या भाषेत बघायचं झालं तर सुपरफास्ट ट्रेन सारखा सुसाट वेगाने तो पुढे पुढे सरकतोय. तर यालाच म्हणतात atichari गती ग्रहांची. तर दर्शको हो, चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुग्रह हा वृषभ राशीतून मिथुन राशीत आत्ता भ्रमण करतोय. तर नॉर्मली त्याला बारा महिने लागतात, बारा ते तेरा महिने एका राशीतून पुढे सरकायला. तर त्याऐवजी आता मिथुन नंतर कर्क रास, जी गुरुची उच्च रास समजली जाते, त्या राशीमध्ये अवघ्या पाच महिन्यामध्ये, म्हणजे स्पेसिफिकली बोलायचं झालं तर अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला गुरुग्रह हा कर्क राशीत जातोय. म्हणजेच जे भ्रमण तो बारा ते तेरा महिन्यात पूर्ण करतो तेच तो पाच महिन्यात कंप्लीट करतोय, पूर्ण करतोय गुरुग्रह. तर ह्यालाच atichari ग्रह असं म्हणतात. आणि जेव्हा गुरुसारखा शुभ ग्रह atichari होतो तेव्हा जगामध्ये बरीच काही उलथापालथ होते.
जर साधारण ऐंशी पंच्याऐंशी वर्षानंतर अशी ही इव्हेंट आकाशात येते आणि त्याचा मानवी जीवनावर परिणाम होतो. उदाहरण द्यायचं झालं तर दुसऱ्या महायुद्धाच्या काळात म्हणजे आजपासून साधारण ऐंशी पंच्याऐंशी वर्ष पूर्वी म्हणजे नाईन्टीन फॉर्टी म्हणजे एकोणीसशे चाळीसच्या सुमाराला गुरुग्रह हा असाच atichari होता. तेव्हा पण बरीच जगामध्ये उलथापालथ झाली होती दुसऱ्या महायुद्धानंतर मानवी जीवनावर. तसाच इतिहास बघायचं झालं तर दुसऱ्या महायुद्धाच्या आधी ऐंशी पंच्याऐंशी वर्ष तेव्हा पण गुरुग्रह हा atichari होता आणि तेव्हा फ्रेंच राज्यक्रांती झाली, इंडस्ट्रीयल औद्योगिक क्रांती झाली, बरंच काही झालं आणि मानवी जीवन तेव्हा पण बदललं. तर त्याप्रमाणे आता हा गुरुचा atichari भ्रमण दोन हजार पंचवीस ते दोन हजार साधारण बत्तीस पर्यंत राहणार आहे. ह्या आठ वर्षात त्याचं जे भ्रमण आहे त्याला atichari ही संज्ञा वापरली आहे, कारण ते नेहमीपेक्षा सुपरफास्ट अतिशय वेगवान गतीने पुढे पुढे जाणार आहे आणि तसाच तो वक्री होणार आहे. त्या टेक्निकल डिटेल्समध्ये तांत्रिक बाबीत आत्ता नको जाऊया, आत्ता आपण सोप्या भाषेत समजून तुम्हाला दिलं. तर हे आहे गुरुचं atichari भ्रमण. तर अजून एक मीडियामध्ये यूट्यूबवर असे बरेच व्हिडिओ प्रदर्शित झाले आहेत की जग हे तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभे आहे आणि त्यामुळे आता जणू बरंच काय काय होणार आहे, युद्ध होणार आहे, इकॉनॉमी डाऊन होणार आहे, बरंच काही आणि असं व्हिडिओ प्रदर्शित केले जात आहेत मोठे मोठे ज्योतिषी विचारवंत. आणि अजून एक म्हटलं जात आहे की आता कलियुग संपणार आहे, satyayug चालू होणार आहे. तर नक्की काय आहे ते आता मी तुम्हाला सांगतो. माझ्या अभ्यासानुसार हे ज्या ग्रंथाचा आधार घेऊन सांगितलं जात आहे ते म्हणजे उरिया भाषेतला एका संत, उरिया संत अच्युतदास यांनी लिहिलेला bhavishyamalika नावाच्या ग्रंथाद्वारे सांगितलं जात आहे. पण मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की हे सगळे ग्रंथ आहेत ते सूत्र स्वरूपात अतिशय गहन भाषेत आहेत, त्याच्यामुळे जसा वेदांचा अर्थ प्रत्येकजण वेगवेगळा लावतो लावू शकतो, तो अत्यंत गूढ आणि गहन आहे, तसंच ह्या बाबतीत पण आहे. अशीच गोष्ट युरोपामध्ये एक महान विचारवंत आणि ज्योतिषी, ज्याला पुढे काय होणार आहे असं दिसायचं, तो म्हणजे नॉस्ट्राडॅमस. त्यांनी पण जी गहन सूत्र डिकोडेड कोडेड फॉर्मॅटमध्ये लिहून ठेवली आहेत त्याचा अर्थ पटकन कळत नाही आणि ते कोडेड फॉर्मॅटमध्ये लिहून ठेवण्याचा हेतू हाच होता की ते जाणकारांच्याच हाती पडावी आणि जाणकारांनाच त्याचा अर्थ कळावा. म्हणून माझं असं ठाम मत आहे की कलियुग वगैरे काही संपणार नाही आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार बत्तीस या कालावधीमध्ये जगामध्ये प्रचंड उलथापालथ होणार आहे. मग ती युद्ध स्वरूपात असो, सुनामी स्वरूपात असो, भूकंप स्वरूपात असो, अंतर्गत यादवी स्वरूपात असो किंवा अर्थव्यवस्था एकदम क्रॅश, स्टॉक मार्केट क्रॅश होण्याच्या स्वरूपात असो, बरीच उलथापालथ होणार आहे आणि त्याला बरेच फॅक्टर आहेत. असा एक फॅक्टर असा अभ्यास करून कोणालाही ठामपणे सांगता येणार नाही, पण डेफिनेटली नक्कीच atichari guru हा हे सगळं घडवणार आहे. आणि असं म्हटलं जातं, जेव्हा गुरु atichari होतो आणि अशी जागतिक उलथापालथ घडवतो तर शेवटी उलथापालथ म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन आहे आणि ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे शिवतत्व आहे. म्हणजेच असं म्हणेन की ह्या atichari guruच्या रूपाने शिवाचं रुद्र रूप ऍक्टिव्ह होणार. तर ह्याच्यापासून सुरक्षित निभाव लागण्यासाठी सोपा उपाय आहे, चांगली कर्म करत राहा आणि भगवंताच्या स्मरणात राहा, नामस्मरण करा. आणि एवढं बोलून मी माझा व्हिडिओ संपवतो. आपल्याला काही प्रश्न असतील, आपल्याला काही ऑनलाईन कन्सल्टंट कन्सल्टिंग हवं असेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेला आहे, त्याच्यावर आपण जरूर व्हॉट्सअप मेसेज करावा. आपल्याला काही कॉमेंट्समध्ये लिहायचं असेल तर आपण जरूर याच्यावर मत प्रदर्शित करा, मला ते वाचायला आवडेल. आणि आपण अजूनही हा चॅनल माझा सबस्क्राईब केला नसाल, twenty four century astro vastu Marathi YouTube channel जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि हा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. Thank you. Shri Gurudev Datta.